Good morning. तर आजचा विषय आहे डब्बा. सकाळची घाई, घड्याळाच्या काट्याशी चाललेली शर्यत आणि तरीसुद्धा आईचा पहिला विचार, माझ्या मुलांचा डब्बा. डब्बा भरताना आई फक्त पोळी भाजी नाही देत, तर ती त्यात प्रेम, काळजी आणि स्वप्न भरते. ती पोळी म्हणजे ताकद, ती भाजी म्हणजे आरोग्य आणि तो छोटासा डब्बा म्हणजे आईचं मोठं बलिदान. मुलं शाळेत जातात आणि आई मात्र घरातच थांबते, पण तिच्या हातून गेलेला डब्बा मुलांच्या प्रत्येक पावलांबरोबर असतो. आज कुणी तुम्हाला कौतुक केलं नसेल तरी लक्षात ठेवा आईंनो, तुमचा हा छोटासा प्रयत्न उद्याच्या मोठ्या यशाची पायरी आहे. सलाम त्या प्रत्येक आईला जी रोज डब्बा भरताना स्वतःला थोडंसं विसरते. तर आजची कविता कशी वाटली? आपल्या सर्व आयांसाठी आहे. तर व्हिडिओला खूप खूप प्रेम द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.